आज तारीख आहे तेरा फेब्रुवारी. चला तर मग आजच्या न्यूज बघूया. पहिली न्यूज आहे बघा, कतारमधून भारतीय माजी नौसैनिकांची सुटका. कतारमध्ये हेरगिरीच्या आरोपावरून शिक्षा सुनावण्यात आलेल्या आठ भारतीय माजी नौसैनिकांची रविवारी सुटका करण्यात आलेली आहे. तर त्या आठपैकी सात जण मायदेशात परत परतलेले आहेत. पुढची न्यूज बघा, महाविद्यालयांसाठी यू जी सीकडून नव्या मार्गदर्शक सूचनांचा मसुदा प्रसिद्ध. तर काय आहे काय आहे या मसुद्यात बघूया आपण. केंद्र सरकारकडून अनुदान मिळवण्यासाठी नॅक नॅब मूल्यांकनात सहभागी होणे आणि एन I R F क्रमवारी प्राध्यापकांची किमान पंच्याहत्तर टक्के पदे भरलेली असणे असे निकष महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि विद्यापीठ अनुदान आयोगाने म्हणजे यू जी सीने त्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करणे केलेल्या आहेत. त्यामुळे बघा, सर्व महाविद्यालयामध्ये परिनियमांची अंमलबजावणी करणे, महाविद्यालयांना उत्तरदायी करणे आणि यू जी सीला शक्य हे यू जी सीला शक्य होणार आहे. प्रचलित जो नियम आहे म्हणजे आता सध्या लागू होता, त्यात बघा या प्रचलित नियमानुसार पदवी, पदव्युत्तर पदवी एक वर्षापेक्षा कमी नसलेल्या कालावधीचा पदविका अभ्यासक्रम केंद्राकडून निधीसाठी पात्र ठरत होता बघा. मात्र नव्या निकष सूचनानुसार पात्रतेसाठी अभ्यासक्रमाव्यतिरिक्त अन्य निकषही लागू केले जाणार आहेत. पुढची न्यूज बघा, कोचिंग क्लासेसविषयी. कोचिंग क्लासेसविषयी केंद्र सरकारने नवे धोरण आणले होते बघा. काही दिवसांपूर्वी बघा केंद्र सरकारने कोचिंग क्लासेसवर बंदी आणली होती. तो दस्तावेज म्हणजे हा केंद्र सरकारने जारी केलेले धोरण, मार्गदर्शक तत्त्वे, मॉडेल नियमावली या स्वरूपाचा आहे आणि सं संबंधित राज्याने याविषयी कायद्याची चौकट उभी केल्यावरच तो नियम लागू होणार आहे. हे केंद्र सरकारचे धोरण येण्या अगोदरच बघा बिहार, उत्तर प्रदेश, गोवा, कर्नाटक, मणिपूर आणि राजस राजस्थानसारख्या राज्यांनी कोचिंग क्लासेससंबंधी कायदे आणि नियम केलेले आहेत. परंतु महाराष्ट्र राज्याने यासंबंधी काहीही नियम केलेले नाहीत बघा कोचिंग क्लासेसविषयी. तर शिक्षण हक्क कायद्यानुसार तीस मुलामागे किमान एक शिक्षक अनिवार्य असायला हवा, म्हणजे तीस मुलामागे एक शिक्षक पाहिजे. पुढची न्यूज बघा, ग्रामीण भागातील पाणी पुरवठ्याविषयी आहे. त्यातले महत्त्वाचे पॉईंट बघू आपण. दोन हजार चोवीसपर्यंत ग्रामीण भागात ना घरात ग्रामीण घरात सॉरी दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक ग्रामीण घरात नळाद्वारे पाणी पुरवठा व्हावा म्हणून दोन हजार एकोणीसपासून केंद्र सरकारने राज्याच्या सहभागातून जलजीवन अभियान हर घर जल ही योजना राबवली जात आहे. आणि जलजीवन अभियान पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आले होते. तारीख किती? पंधरा ऑगस्ट एकोणीस दोन हजार एकोणीस रोजी.
तर राज्यात सर्वाधिक नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के घरामध्ये नळ जोडणी जालना जिल्ह्यात झालेली आहे. जालना जिल्ह्याचं नाव लक्षात असू द्या. सर्वात जास्त नळ जोडण्या झालेल्या जिल्ह्यामध्ये जालना, जळगाव, धुळे, सोलापूर आणि वर्धा जिल्ह्यांचा समावेश आहे. नव्वद टक्के ग्रामीण जनता ही पिण्याच्या पाण्यासाठी भूजलावर अवलंबून आहे. तर ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नळ जोडणी नळ जोडणीद्वारे दरडोई किमान पंचावन्न लिटर दर दिवशी गुणवत्तापूर्ण पाण्याचा पुरवठा करणे हे जलजीवन अभियानाचे उद्दिष्ट आहे. ही योजना बघा पन्नास टक्के केंद्र आणि पन्नास टक्के राज्याच्या हिश्श्याने राबवली जाते. म्हणजे पन्नास टक्के केंद्र सरकार निधी पुरवतं आणि पन्नास टक्के राज्य सरकार. ह्या निधीवर पण काय काय मागं क्वेश्चन आलेले आहेत बघा, लक्षात असू दे. तर पाणी पुरवठ्यात सुधारणा करून पुरेसे आणि शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रम राज्यात पण राबवण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचा कालावधी दोन हजार सोळा ते सतरा दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकोणीस वीस होता. प्रगतीपथावरील पाणी पुरवठा योजनांची कामे पूर्ण करण्यासाठी ह्या कार्यक्रमाला दोन हजार बावीस तेवीसपर्यंत मुद मुदतवाढ देण्यात आली. यासाठी चारशे तीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. इथं बघा, महागाईचा अल्प दिलासा, यातील एक पॉईंट महत्त्वाचा आहे. महागाई संबंधित आकडेवारी कोण प्रदर्शित करतं तर राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय, त्यालाच आपण एन एस ओ असे म्हणतो बघा. चला तर मग आज एवढ्याच न्यूज महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.